मनिषा राठोडच्या तत्पर सेवेने महाड ग्रामीण शाखेतील ग्राहकांची वीज समस्या सोडवली. महाड ग्रामीण शाखेतील किंजलोली येथे ग्राहकांची वीज समस्या त्वरित सोडवण्यासाठी विद्युत सहाय्यक मनीषा सुनील राठोड यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी आपल्या कर्तव्यनिष्ठेने व तत्परतेने ग्राहकांची वीज पुरवठा समस्या सोडवली, ज्यामुळे गावकऱ्यांमध्ये त्यांच्या कार्याचे कौतुक होत आहे. किंजलोली येथील अनेक घरांची वीज अचानक गायब झाली होती, ज्यामुळे स्थानिक रहिवासी अडचणीत आले होते. मनीषा राठोड यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली व सर्व घरांची वीज पुरवठा सुरळीत केला. त्यांच्या या तत्परतेमुळे गावकऱ्यांचा संताप शांत झाला व त्यांनी मनीषा राठोड यांच्या कार्याची प्रशंसा केली. त्यानंतर अंगण हॉटेलच्या वीज पुरवठ्याची देखील समस्या समोर आली होती. मनीषा राठोड यांनी त्याचवेळी डीओ मारून, डिस्कनेक्ट इन ऑर्डर, त्या हॉटेलचा वीज पुरवठा देखील सुरळीत केला. त्यामुळे हॉटेल चालकांनी देखील त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. मनीषा राठोड यांनी दाखवलेल्या तत्परतेने व कार्यकुशलतेने त्यांनी महाड ग्रामीण शाखेतील ग्राहकांमध्ये आपली छाप सोडली आहे. त्यांनी दाखवलेल्या कामगिरीमुळे गावकऱ्यांचा विश्वास व समाधान वाढले आहे. त्यांच्या या कार्यामुळे महाड ग्रामीण शाखेतील ग्राहक सेवेला एक नवा आदर्श मिळाला आहे. ग्रामस्थ यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की, मनीषा राठोड यांच्या तत्परतेमुळे आमची वीज पुरवठा समस्या त्वरित सोडवली गेली. त्यांच्या कार्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटले आहे. अशा तातडीच्या वीज समस्यांवर वेगाने कार्यवाही करून मनीषा राठोड यांनी आपले कर्तव्य उत्कृष्टरित्या पार पाडले आहे. त्यांच्या या कर्तव्यनिष्ठेचे व तत्परतेचे महाड ग्रामीण शाखेत सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या या कार्यामुळे इतरही कर्मचारी प्रेरित होत आहेत व ग्राहक सेवेत सुधारणा घडवण्यास प्रवृत्त होत आहेत. महाड ग्रामीण शाखेचे वरिष्ठ अधिकारी यांनी सुद्धा मनीषा राठोड यांच्या कामगिरीची दखल घ्यावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. त्यांच्या या कार्याने शाखेतील कर्मचारी व ग्राहकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे भविष्यात ग्राहक सेवा अधिक प्रभावी व तत्पर होईल अशी आशा निर्माण झाली आहे. मनीषा राठोड यांचे हे कार्य निश्चितच प्रेरणादायी आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, महाड.